नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती संदर्भातलं 13 सप्टेंबर 2024 रोजीचं नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष उमेदवारांसंदर्भातलं आलेलं जे खूप महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे प्रशिक्षण सत्र 2024 संदर्भातलं नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष यांना पोलीस प्रशिक्षण केंद्रात देण्यात येणाऱ्या 9 महिन्याच्या मूलभूत प्रशिक्षणाबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये 930 नवप्रविष्ट पोलीस शिपाई उमेदवारांना जे प्रशिक्षण दिलं जाणार आहे, त्यांना 19 सप्टेंबर 2024 रोजी त्यांना तिथं हजर राहायचं सांगितलेलं आहे. त्याच्या संदर्भातलं, त्याच्यासोबतच कुठल्या घटकातून किती उमेदवार बोलवण्यात आलेले आहेत, त्याच्यासोबतच उमेदवारांना सोबत काय ठेवायचं आहे आणि कशा प्रकारे त्यांचं प्रशिक्षण कार्य असणार आहे, त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर तुम्ही बघू शकता, नवप्रविष्ट पोलीस शिपाई भरती जे आहे तर झालेले 18/9/2024 रोजी सकाळी सायंकाळी 4 वाजेपर्यंत पोलीस प्रशिक्षण केंद्र जालना येथे पोहोचतील अशा बेताने पाठवण्याची व्यवस्था करायची आहे. नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष यांचे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नियत वाटपाबाबतचे विवरणपत्र खालीलप्रमाणे असणार आहे. सोलापूर शहर 25, अकोला शहर 122, नांदेडचे 67, सॉरी 73, लातूरचे 21, भंडाराचे 47, चंद्रपूरचे 96, वर्धाचे 35, गडचिरोलीचे 450 आणि गोंदियाचे 61 असे एकूण 930 उमेदवार जे आहेत नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी, तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर जालना प्रशिक्षण केंद्रामध्ये जे उमेदवार जाणार आहेत त्यांच्या संदर्भातलं, त्याच्यासोबतच उमेदवाराचं स्वतःचं बँक खातं तसेच ATM असणं आवश्यक असणार आहे. सोबत काय काय घेऊन जायचं तर ते पण देण्यात आलेलं आहे. सोबत कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला ठेवायचे आहेत, काय साहित्य तुम्हाला सोबत ठेवायचं आहे ते पण याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. ही आहे नवप्रविष्ट पोलीस शिपाई प्रशिक्षणासाठी जालना जिल्ह्यामध्ये बोलवण्यात आलेल्या जे जालना प्रशिक्षण केंद्र आहे तर तिथं बोलवण्यात आलेल्या नवप्रविष्ट पोलीस पुरुष उमेदवारांसंदर्भातला आलेला अपडेट. धन्यवाद.